ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात उच्च न्यायालयाचे खंडपीठ स्थापन व्हावे, शेतकरी संघटनेचे कळसुबाई शिखरावर अनोखे आंदोलन. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्याकरिता उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापुरात स्थापन व्हावे या मागणीकरिता कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्वोच्च उच्च असणाऱ्या कळसुबाई शिखरावर अनोख्या पद्धतीनं आंदोलन जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं.
यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे म्हणाले की, आम्ही उच्च न्यायालयाच्या मागणीकरिता आज उच्च शिखरावर आलो आहोत. आता तरी सरकारला आमचा आवाज ऐकू येईल व सरकारला जाग येईल. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ अगर सर्किट बेंच स्थापन करावं अशी विनंती महाराष्ट्र सरकारला केली.
कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर जिल्ह्यातील वकील बंधू गेली पस्तीस वर्ष झालं आंदोलन करीत आहेत आणि हे आंदोलन वकील बंधूंच्यासाठी नसून हे आंदोलन या सहा जिल्ह्यातील पक्षकारांच्यासाठी आहे, शेतकऱ्यांच्यासाठी आहे. आज महाराष्ट्रातील या सहा जिल्ह्यातील शेतकरी आपली जनावरं सांभाळून त्यांना मुंबईला अपील करण्यासाठी जाता येत नाही, त्यांच्या धारापाणी बुडतात, जनावरांना वैरण देता येत नाही आणि त्यामुळं आपल्या जिल्ह्यामध्ये लागलेला निकाल मान्य करून ते मुंबईला अपील करू शकत नाहीत आणि त्याचबरोबर त्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. आणि त्यामुळं जर या शेतकरी बंधूंना जर न्याय द्यायचा असेल आणि त्यांना न्याय मिळायचा असेल तर कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचं खंडपीठ झालं पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही इथे उच्च शिखरावर आलेलो आहोत. हे महाराष्ट्रातील सर्वोच्च उच्च शिखर आहे आणि हे कळसुबाई शिखर आहे, हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि म्हणून आम्ही उच्च न्यायालयासाठी या उच्च शिखरावर आज आम्ही मागणी महाराष्ट्र सरकारकडे केलेली आहे. महाराष्ट्र सरकारनं आमच्या मागणीचा विचार करावा आणि कोल्हापूरला उच्च न्यायालयाचं खंडपीठ स्थापन करावं असं मी महाराष्ट्र सरकारला विनंती करीत आहे. धन्यवाद.
यावेळी विनायक चव्हाण, धनाजी चौगले, सुरेश पाटील, नंदकुमार जाधव, धनाजी काशीद, श्रीधर चौगले, डॉक्टर बी एम जाधव, संदीप संगपाळ कराड यांच्यासह शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.